हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. ही बघा पुरणपोळी करते मी. ही पुरणपोळी आहे माझी बघा. उशीर झाला मी केलेत पुरणपोळ्या चालू, पण पुरीकडे मोबाईल असल्यामुळं मला इकडं घेऊन येता आला. हो ग राणी, आणि झोप. हो का, कशी फुगती बघा आपली पुरणपोळी, गुलगुलीत असतात नुसत्या. है का? आता केले टोपल्यात आहे बघा पोळ्या. आता एवढं ठेव करणार, दोन चार ठेवणार आहे आणि गोळ्या दुधाबरोबर खाणार आहे मी. लय मला भूक लागली. किती वेळची गॅस समोरच आहे मी. आमटी केली, भात केला, भजी केली, सगळं केलं. देवाला निवद पण केलं, तर निवद दाखवावं लागेल मला. देवाला निवद दाखवते की माझ्या हुंडा मी बारक्या बारक्याच करते, लय मोठ्या नाही करत बरं का, छोट्या छोट्याच करते मी, लय मोठ्या नाही नाही करत. तुम्हाला दाखवते तर मग जरा मला एवढं हे करू दे. हे पुरण आहे आपलं, लय आहे दिसताना तुम्हाला कसं दिसतंय, छोटं दिसत असेल पण मरणाचं पुरण आहे. झालं तर दोन चार करते बंद करते, बस झालं. ते पीठ पीठ होती ती पीठ होती. कारण का माहिती का, आता ह्यांना दोन तासांनीच ती देणार आहेत, एक्स्ट्रा दोन तास घेणार आहेत कंपनीतले लोक. आता का घेणार आहेत, कसे घेणार आहे हे मला काय माहीत नाही आहे. माझा नवरा म्हणला एक्स्ट्रा दोन तास आहे तेवढंच मला बोलला. बोललं ठीक आहे असू द्या. काय करतं, गरज आहे बाई आपल्या, पळत या की लगेचच. दिदे झाला लय एवढं नको, खरंच सांगते एवढं नको. दीदी गप बस ग जरा, रटच खाची नाही तर माझं किरकिरी लय मागं नसतं ही माणसाच्या. ताणाने जीव चाललाय माझा. किती वेळ झाला, काय काय नाही अजून टाकलं बी नसेल पण मी टाकलंय. हो का, काय करता, एवढंच करते आणि बंद करते, बस झाला आता नको बाया, जीव माझा नाकात आलाय आता. एक तर फॅन बी नाही ह्या रूममध्ये आणि काहीच नाही.
इकडं हाय पंखा ये.
हा येणारच आहे आता, चारवर नाही तर पाचवर फॅन लावणार आहे आणि निवांत बसणार आहे फॅन खाली. लय गरम झालं या, काय करायचं.
मग इथं बसतील.
बाद झालं, बाद झालं.
अगं म्हातारे डंगरे बाद झालं म्हणतीस, पण इथं करावं लागतंय की. का कोण यायचंय का करू लागाय? होय ग, बाद झालं बाद झालं म्हणती. दिवसभर करते दिव किती वेळ झाला मी स्वयंपाक करते, कितीच वेळ झालं आताच नाही करत. अवतार तर बघा का कसा झालाय माझा. आ पीठ बी झाडायचं राहिलं बोंबलत राहून करतो. आता वाफ जर कुठनं की जाती बीती म्हणलं की लय बेकार वाटतंय भाजायचं, लय बेकार हाताला वाफ लागती. हो का? आता टोपलं आहे नवीन आमचं, पण आता हे बघा हो का पोळ्या मी नाही काढलं, नवीन टोपलं आहे पण नाही काढलं. आता जाऊ द्या, चांगल्या खरपूस भाजलेल्याच बऱ्या असते ना. हा का दिसते का नाही काय माहिती. या खायला पुरणपोळी. चला थोडंसं पीठ टाकते बघा, एवढे दोन चार लागतील झाले. जाऊ दे, मूडच नाही हो का, नसला ना मूड लय बेकार पोळ्या होत्या, तर जाऊ दे तिकडेच. ठेवती दोन पीठ आहे ती, आता ती कशासाठी ठेवती का ठेवती हे मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. दोन पोळ्यांचं ठेवती पीठ थोडंसं, नंतर करायला. आता मी काय काहीच खाणार नाहीये, माझी कॅपॅसिटी पण नाही खायची, काहीच खाणार नाही, जाऊ दे तिकडंच. हो का, भांड्याचं तर केवढा ढीग घासून ठेवलाय, मला मांडायचा जीव आलाय आता. ये इकडे तिथे पुरण खायला. आमची मम्मी लाट वाटूस तर आम्हाला दम नसायचा एवढा आम्ही पुरण खायचो आमच्या आजीच्या मम्मीच्या साईडने बसून लहानपणी. आणि आताची गाबड्यांच्या नरड्यात जात नाही लोक म्हणते. बघा आताशी पाण्याची बाटली फ्रीजमधनं बाहेर काढली, मला लईच तहान लागली म्हणून. आमची आजी काय करायची, आमटी बरोबर खायची पोळी, गुळवणी फिळवणी बरोबर कधीच खाल्ली नाही. आणि आता नवरा आल्यावर करणार गुळवणी बिळवणी. आत्ता मी गुळवणी वगैरे काहीच करणार नाही बघा. फाटायची मधनच आहे का, बस झालं. जीव गेला माझा जीव घामाच्या धारा, असं वाटतंय तोंडगार पाण्याने धुवावं. धुणारच आहे, थांबा जरा वेळ. तुम्हाला दाखवते आमटी भाजी पोळी सगळं दाखवते बघा. मला पीठ ओतू द्या आधी डब्यात, डब्यातच नव्हती पिशवीत ओतू द्या जरा, पिशवीत तसंच पीठ आहे.
रोज बातम्या पलटून घासायचं मला रोज. काय काय माणसं कशी ठेवतात पण मला नाही जमत तसंच भांडे कधीच नसते. ही शिर लचकली अचानकच, काय ह्याला झालं काय माहिती, काय जोरात लचकली शिर माझं. धुणं वाट बघतोय, भांडी घासते ती, माडायचे ती, काय करायचं. चटकीने हातासरशी असा कट्टा मारून घेतला ना बरं असतं, नाहीतर तसंच ठेवून जमाय जमत नाही बाई मला. अयो डायरेक्ट हातातच तवा उचल गेली का नाही त्याला उठला गोळा त्या लाईटीला. धुणं धुवाय जावं लागलं, लाईट गेली आता मला परत पाणी गेलं की बोंबाला गेली लाईट जळली. बरं झालं एकदाची, सारखं ती खालीवर खालीवर करूनच लाईट बिल आणते ती माणसं. आणि ह्याच्यात आपली आमटे आहे, तर्रीवाली आमटे आहे. आणि ह्याच्यात भजी येतात. तसं करते मी, मी नाही जास्त भानगडीत पडत. इथं द्राक्ष इथं आपलं कुरवड्या कुठे गेल्या का तिथे? हो काही पुरीला मी खायला दिल्या त्या कुरवड्या, त्याने एवढ्या ठेवल्या त्या. आली गे, आली लाईट आली, हो का आली लाईट. या महामायाने आमच्या हो का कसा राडा केला हो का. ही बाई आमची नरडूच पाहिजे ती हिच्या आता लईच आगावपणा करायला लागली ग. काय ग झालं तुला एवढायला? अयो फॅन वाढवते. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.